Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. जबरी चोरीचे गुन्ह्यातील आरोपीस अटक, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल आणि चोरलेला मोबाईल चोरट्याकडून केला जप्त. एक इसम दिनांक 10 मे 2025 रोजी रात्री महिंद्रा शोरूमचे पाठीमागील पुलाजवळून रस्त्याने मोबाईलवर बोलत जात असताना चोरट्यांनी त्यास पकडून त्याचे जवळचा मोबाईल बळजबरीने हिसकावून घेतला व पळून जात असताना त्या इसमाने एका चोरट्यास स्थानिक नागरिकांचे मदतीने पकडून पोलीस ठाणे चंदनझिरा यांचे स्वाधीन केले होते. त्यासंदर्भात पोलीस चंदनझिरा जी जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून नागरिकांनी पकडलेला आरोपी नामे विशाल संतोष टाकळकर रा नूतन वसाहत जालना यास गुन्ह्यात अटक करून त्याचा PCR घेऊन गुन्ह्याचा सखोल तपास करून त्याचेकडून इतर दोन आरोपितांचे नावे निष्पन्न करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोपनी सय्यद अफसर हे करीत आहेत. सदर गुन्ह्याचे तपासात पळून गेलेले दोन्ही आरोपितांची नावे निष्पन्न करून त्या दोन आरोपितांपैकी एक आरोपी हा नूतन वसाहत येथे असल्याचे खात्रीलायक गुप्त बातमी पोलीस निरीक्षक श्री सम्राटसिंग राजपूत यांना मिळालेवरून त्यांनी पथकामार्फतीने तात्काळ आरोपी नामे यश उर्फ अजय विनोद भालेराव रा नूतन वसाहत जालना यास ताब्यात घेऊन त्यास नमूद गुन्ह्याचे तपासकामी अटक करून त्याचा PCR घेऊन PCR दरम्यान त्यास विचारपूस करून त्याचेकडून तीनही आरोपितांनी गुन्ह्यात वापरलेली Hero Honda HF Deluxe motorcycle आणि फिर्यादीचा बळजबरीने हिसकावून चोरून नेलेला रेडमी कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील एक आरोपी फरार असून त्याचा शोध घेणेकामी पथकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री आयुष नोपाणी, प्रभारी पोलीस अधीक्षक जालना, माननीय श्री अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग जालना यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे चंदनझिरा पोलीस निरीक्षका सम्राटसिंग राजपूत, पोपनी सचिन सानप, पोपनी MB Scott, पोपनी सय्यद अफसर यांचेसह पथकातील अंमलदार विशाल लोखंडे, गजानन जारवाल, संतोष वनवे, शिवाजी जमधडे यांनी केली आहे. याचा आढावा घेतला आहे गणेश सातपुते यांनी.